महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी नाशिकमध्ये आंदोलकांची भेट घेतली. यावेळी त्यांनी सरकार धर्माच्या नावावर राजकारण करत असल्याचा आरोप करत आंदोलकांना पाठिंबा दिलाय.
घेतला वर्ष दोन वर्ष, त्याला तुम्ही ते रस्त्यावर काढून टाका. त्यांनी काय करायचं त्यांनी? मग शेवटी तुम्ही लोकांना दगड घ्यायला हातात घ्यायला लावता याचा अर्थ असा अर्थ. ही परिस्थिती. आम्ही आता कांद्याचं आंदोलन करून आलोय. कांद्याचं काही नाही, नाफेड म्हणून संस्था आहे, एन सी सी एल म्हणून संस्था आहे, काही नाही. ते परराज्यातल्या लोकांनी ताब्यात घेऊन टाकले. व्यापाऱ्याकडून कांदा घेतात, ते हजार रुपयाला कांदा शेतकऱ्याकडून घेतात, यांना पंधराशे घेतात, पाचशेचा घपला चालू सांगतात. हे असं चालणार असेल तर कसं होणार? म्हणून तुमच्या याच्यात बरोबरच आहे, अत्यंत योग्य आहे. म्हणजे असं काही नाही, ते साधी दखल घ्यायला तयार नाही. तुम्ही काय कुठतरी मंत्री पाठवून तेव्हा पोरग पळायला लागलं तर त्याला पाठ सपाटा मारतो, पण नंतर पाठ मायेचा हात फिरवावा लागतो त्यांचा. आणि तुम्ही ओरडता म्हणजे आपल्या घरातलं कुटुंबातील लहान पोरग आहे असं समजा. यांना जर दयामायाच नसेल तर खरंच हे आपले पालक आहे का? हा, तुमचा पालकमंत्री कधी येऊन गेला का? कोण आहे पालकमंत्री?
नाही साहेब, पालकमंत्री नाही. यांचं नाव चर्चेत आहे की गिरीश मला.
अरे तुम्ही असं नाही ना होत. याचा अर्थ त्यात काय झालंय, राजकारण जे करण्याची पद्धती आलेल्या आहे चुकीच्या, आणि त्यांना ते बळ मिळत. धर्माच्या नावावर तुम्ही सुरू केलं राजकारण तर चांगलं काम करायला सोडून देतात लोक. धर्म वाचवायचा, धर्म वाचवायचा, कोणाला तरी टार्गेट करायचं धर्माचं. हे बघा, हे तुम्हाला सुद्धा.
नेते आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब, तर मी आपले जे काही आयुक्त आहेत, आदिवासी आयुक्त, त्यांच्याबरोबर देखील मी या ठिकाणी चर्चा केली आणि मला हा जो तुमचा प्रश्न आहे हा खऱ्या अर्थाने मला संसदेमध्ये मांडायचा आहे, परंतु कंटिन्युअस संसद जे आहे तर ते तहकूब होते आहे आणि त्याच्यामुळे आता ग्यारा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत पुन्हा अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये जर मला झिरो आवरमध्ये बोलण्याची संधी मिळाली तर मी तुमचा प्रश्न त्या ठिकाणी मांडणार आहे. यांची जी काही मागणी आहे तर हे सर्व आदिवासी आश्रमशाळेमध्ये काम करणारे शिक्षक आणि कर्मचारी आहेत, तर या माध्यमातून शिक्षक भरती व्हावी किंवा वर्ग तीन आणि वर्ग चारचे कर्मचारी भरण्यात यावे असा जी आर आहे. आणि यांचं असं म्हणणं आहे की हा जी आर कॅन्सल व्हायला पाहिजे आणि आमच्यातूनच आम्हालाच परमनंट केलं पाहिजे शासनाच्या वतीने, असा असं यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यासाठी साहेब आपण देखील या ठिकाणी आलेले आहात.
आदिवासी विकास भवन समोर गेल्या छत्तीस दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलनाला काँग्रेस नेते तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी भेट दिली. यावेळी आंदोलकांनी आपल्या व्यथा त्यांच्या समोर मांडत सरकारवर निशाणा साधलाय. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.